स्वराज्य गणेश मंडळाचा स्तुत्य उपक्रम मांडवा येथे दंतरोग मोफत तपासणी शिबिर संपन्न पुसद तालुक्यातील मांडवा शांती धामात लोकसहभागातून गेल्या वर्षी अवघ्या एका आठवड्यात अंत्यविधी शेड दुरुस्तीसाठी दोन टीनपत्रे देऊन सुरुवात करणारे स्वराज्य गणेश मंडळ यांनी आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दंतरोग मोफत तपासणी शिबिराचे आयोजन सकाळी साडेआठ वाजता करण्यात आले होते या शिबिराकरिता पुसद येथील तज्ज्ञ डॉक्टर सीमा पाटील यांचे दंतरोग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरामध्ये दात किडलेले असेल दात दुखत असेल दात पाडणे तोंडाचा घाण वास अशा विविध दंतरोग विषयक समस्यांबाबत तपासणी करण्यात आली यामध्ये एकशे दहा शिबिरार्थींनी लाभ घेतला आहे यावेळी स्वराज्य गणेश मंडळाचे अध्यक्ष सुधीर धाड उपाध्यक्ष गजानन आबाळे सचिव कार्तिक धाड व तसेच सर्व पदाधिकारी मंडळी आणि सदस्य मंडळी गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी बाळासाहेब ढोले पुसद